इंद्र जिमि जंभ पर, बाण बसु अंब पर, रावण सदंभ पर रघुकुल राज है। तेज तम अंश पर, कांध जिमि कंस पर, त्यों मलेच्छ वंश पर शेर शिवराज है।
ए अंधार जुलमी होता पसरला समद्या गावा खेड्यात र. सौराज्याचा सुरव्या उगवला हे तत्काळी ही रात र. वाऱ्याच्या येगानी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी आला माझा देवर. सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघर. कसं मी फेडू तुझं उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी.
स्वराज्य ॲकॅडमी नागाव, आज 19 फेब्रुवारी शिवजयंती उत्सव आणि या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणारे सर्वच मान्यवरांचं मी या ठिकाणी प्रथमतः सहर्ष सहर्ष स्वागत करतो.
जिजाऊचा लेक कसा.
350 वर्षांपूर्वीची आपल्या शरीरावरती असलेली मरगळ, ती मरगळ झटकण्याचं काम या मातीत जर कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं.
भंडारा उधळा, गुलाल उधळा, रयतेचा राजा जिंकून आला. वाजवा चौघडा गाव.
शासनाची मान्यता असलेली मोडी लिपी वाचण्याचं त्यांच्याकडे कौशल्य आहे. साईराज नागावकर सर प्राध्यापक आहेत, म्हणजे केमिस्ट्री MSc झाले सरांचं, परंतु आज सर कोणता MSc वाला असू दे किंवा कोणता BSc वाला असू दे, तो कोणत्या तर कंपनीत जॉब चांगला करत असेल, पण तुम्ही प्राध्यापक होऊन शिवचरित्रावर तुम्ही बोलता, हे अतिशय सुंदर आणि म्हणजे एक वेगळं तुमचं वेगळं.
मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव.
अंबाबाईचा.